श्रावण मास शिवपूजन सोहळ्याचा यज्ञभूमी गंगाखेड येथे भव्य शुभारंभ. श्रावण महिन्याच्या पावन प्रारंभी दिनांक पंचवीस जुलै रोजी गंगाखेड येथील याज्ञवल्क्य वेद विद्यालय यज्ञभूमी येथे शिवपूजन सोहळ्याची भव्य सुरुवात झाली. आजपासून सुरू झालेल्या या दिव्य उपक्रमाचा प्रारंभ दीक्षित श्रीकृष्ण सेलुकर महाराज समाधी व गोदापात्र दर्शन तसेच गवामयन सत्र सोमयागी रंगनाथ दीक्षित सेलुकर महाराज यांच्या समाधी अभिषेकाने करण्यात आला. या निमित्त सकाळी दहा वाजता भगवानगड कॉर्नर येथून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रा जायकवाडी वसाहत, आनंद नगर मार्गे यज्ञभूमी येथे विसावली. या शोभायात्रेत याज्ञवल्क्य वेद विद्यालयाचे विद्यार्थी, गुरुजन, शिष्यवृंद, मातृशक्ती व युवक आणि युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल, ताशा, लेझिम, भगवे पताका आणि भक्तिरसात न्हालेल्या घोषणांनी गंगाखेड नगरी हर हर महादेवाच्या जयघोषाने दुमदुमून गेली. या शिवपूजन सोहळ्याअंतर्गत दररोज संध्याकाळी साडेचार ते साडेसात दरम्यान धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. यज्ञ मार्तंड यज्ञेश्वरजी सेलुकर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या सोहळ्यात सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहून धर्म लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजक समितीतर्फे करण्यात आले. कार्यक्रमात सहभागी होऊन श्रावण मासाच्या पुण्यकार्यात आपला सक्रिय सहभाग नोंदवा, असं आवाहन आयोजकांनी केले. अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.